नमस्कार, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या रोखठोक गप्पा गोष्टी या चॅनलवर मी ganeshnikam मनापासून स्वागत करतो. विंदा करंदीकर एका ठिकाणी खूप सुंदर म्हणतात, ते म्हणतात की देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं आणि घेता घेता देणाऱ्याचे एक दिवस हात घ्यावे. हात घ्यायचे म्हणजे कोपऱ्यापासून काढून घ्यायचे का? तर नाही, तर देण्याची वृत्ती जी देणाऱ्याकडे आहे ती आपल्याला समोरच्याला आत्मसात करायची. खऱ्या अर्थानं हीच देण्याची वृत्ती ज्यांनी आपल्या आयुष्याच्या वाटचालीमध्ये जोपासली, असे सन्माननीय प्राध्यापक हर्षल आगळे सर आपल्या रोखठोक गप्पा गोष्टीचे पाहुणे आहेत. प्राध्यापक हर्षल आगळे सरांनी आपल्या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून अनेक गोरगरीब अनाथ मुलं यांना शैक्षणिक पालकत्व स्वीकारत यांच्या आयुष्याला नवीन दिशा देण्याचं काम केलं आहे. अनाथालय असतील, वृद्धाश्रम असतील, झेडपीचे स्कूल असतील किंवा ज्या ठिकाणी जाऊन सामाजिक काम करण्याची गरज आहे असं त्यांना वाटतं त्या त्या ठिकाणी जाऊन सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी होत त्यांनी आज अनेक वंचित घटकांना मुख्य प्रवाहामध्ये घेऊन येण्याचं काम केलेलं आहे. आज हेच प्राध्यापक हर्षलजी आगळे सर हे सामाजिक उपक्रमातून माणसाच्या माणुसकीचा मंत्र जपत समाजाला नवीन दिशा देण्याचं काम करत आहे. आज लोहार समाजाचे ते एक मुख्य घटक आहे आणि त्यांनी अहिल्यानगर शहरामध्ये प्रथमच राज्यस्तरीय लोहार समाज वधूवर परिचय मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या अनुषंगाने आपण आज त्यांची मुलाखत घेणार आहोत. रोखठोक गप्पा गोष्टी या चॅनलवर मी मनापासून स्वागत करतो. मुलाखतीची सुरुवात करताना मला पहिला प्रश्न तुम्हाला असा विचारावा असं वाटतो की लोहार समाजातील मुला मुलींसाठी तुम्ही जो वधूवर परिचय मेळावा जो आयोजित केलेला आहे त्यामागची प्रेरणा आम्हाला नेमकी काय सांगाल?
दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय, टिळक रोड, अहिल्यानगर, पूर्वीचे अहमदनगर या ठिकाणी हा मेळावा संपन्न होत आहे. यामागची पार्श्वभूमी अशी आहे, मी ज्या समाजातून येतो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या उक्तीतून आम्ही आत्तापर्यंत शैक्षणिक काम करत आलेलो आहे. महाराष्ट्र लोहार शिक्षण परिषद या परिषदेची स्थापना झालेली आहे. निवृत्त प्राचार्य कौसे सर त्या परिषदेचे अध्यक्ष आहेत आणि मी सचिव म्हणून त्या परिषदेचं काम पाहत आहे. आत्तापर्यंत आम्ही अहिल्यानगर आणि महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये शैक्षणिक उपक्रम विद्यार्थ्यांसाठी राबवलेले आहे.
समजा जे शालेय विद्यार्थी आहेत, वेगवेगळ्या घटकांमध्ये पारितोषिक मिळवतात, शाळेमध्ये प्रावीण्य मिळवतात किंवा MPSC परीक्षा काही जण पास होतात. विशेष प्रावीण्य समाजातून जी लोक मिळवतात, जे विद्यार्थी मिळवतात, त्यांचा आम्ही दरवर्षी सत्कार समारंभ ठेवतो. आणि त्यामध्ये जे समाजातीलच पुढे गेलेले आहेत, आमच्यामध्ये काही IAS officer आहेत, काही MPSCहून कलेक्टर आहेत, डेप्युटी कलेक्टर आहेत, अशा लोकांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन ठेवतो. ते एक देवाणघेवाण असते, मुलांना एक त्यांचा गायडन्स मिळतो की लोक पुढे कशी गेली आणि आपण काय केलं पाहिजे. तर महत्त्वाचा शैक्षणिक उपक्रम मी आतापर्यंत राबवलेला आहे. त्यानंतर PM Vishwakarma जी योजना आता लॉन्च झाली पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्या योजनेमध्येही आमचा लोहार हा एक घटक बसतो. तर यासाठी सुद्धा मी बरेचसे नोंदणीचे कार्यक्रम घेतले. PM Vishwakarma योजना लोकांपर्यंत कशी जाईल हे पोहोचवण्याचे बरेचसे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतले. हे करत असताना पालकांकडनं, आमच्या लोहार समाजाकडून मागणी आली की आमच्या मुला मुलींचे लग्न विवाह जुळत नाही, कारण बरेच लोक आता नोकरीनिमित्त मूळ गावापासून बाहेर सेटल होतात, त्याच ठिकाणी स्थायिक होतात आणि त्यांना गरज पडते जेव्हा मूल वयात येतं, उपवर वधू किंवा वर जेव्हा येतो तेव्हा त्यांना वाटतं की आता यांची लग्न जुळली पाहिजे. आणि आजकाल आपण बघतोय की मुलं मुली चांगल्यापैकी शिकतायत, शक्यतो मुली विशेष प्रावीण्याने प्रत्येक घटकांमध्ये पुढे आहेत आणि प्रत्येकाला वाटतं की आपली मुलगी देताना त्याचं घर पण चांगलं पाहिजे, थोडीफार शेती पाहिजे, अशा पद्धतीने आणि नोकरीला मुलगा पाहिजे. तर हे ज्या मुलीकडच्या आई वडील आहेत किंवा स्वतः मुली पण आहेत, त्यांना हे वाटतं आणि ते शक्य होत नाही, कारण प्रत्येक जणालाच नोकरी मिळेल असं काही नाही. काही जण व्यवसाय करतात, कधी कधी व्यवसायात फेल पण होतं. तर हे उपवर वधू आणि उपवर वर एकत्र आणण्याचं नियोजन आम्ही या कार्यक्रमानिमित्त केलेलं आहे. तर पालकांना आणि उपवर वधू आणि वरांना एकाच ठिकाणी अनेक स्थळं या ठिकाणी पाहता येणार आहे. त्यांना स्वतःच इंट्रोडक्शन पुढे स्टेजवर जाऊन करता येणार आहे. तर पालकही आपल्या मुलासाठी कोणती मुलगी योग्य राहील, मुलीसाठी कोणता मुलगा योग्य राहील असं मिळून त्या ठिकाणी देवाणघेवाण होणार आहे आणि त्याची माहिती एकाच ठिकाणी मिळणार आहे. महाराष्ट्रभरातून आम्हाला चांगला प्रतिसाद येत आहे, कारण आम्ही हे व्हॉट्सअपवर काही नंबर फॉरवर्ड करून त्याच्यावर मुला मुलींचे बायोडाटा घेत आहोत. तर उत्साह लोकांमध्ये खूप आहे आणि येणारी लोकांची संख्याही बऱ्यापैकी खूप असणार आहे. आमचं साधारण 1500 लोकांचं नियोजन त्या हॉलला चाललेलं आहे.
एकंदरीत सर, लोहार समाजातील मुला मुलींसाठी वधूवर परिचय मेळावा तुम्ही आयोजित केला, त्याचे तुम्ही स्वागत अध्यक्ष सुद्धा आहात. तर ही संकल्पना नेमकी तुम्हाला सुचली कशी?
ही संकल्पना सुचण्यामागे आतापर्यंत प्रत्येक ज्या छोट्या संस्था आहेत, ज्या आपलं कार्य जिल्ह्यापुरतं मर्यादित केलं जात होतं, या ठिकाणी अखिल महाराष्ट्र लोहार विकास संस्था महाराष्ट्र राज्य, त्याचं नोंदणीकृत ऑफिस पुण्यामध्ये आहे आणि यांचे जे पदाधिकारी आहेत, समजा त्याचे अध्यक्ष आहेत थोरात साहेब, संदीप थोरात साहेब यांनी विषय मांडला की आम्ही आतापर्यंत हे कार्यक्रम जिल्ह्यापुरते मर्यादित ठेवलेले आहे आणि हा राज्यस्तरीय मेळावा आम्हाला अहिल्यानगर इथे घ्यायचा आहे, तर काय करता येईल. त्यानंतर याच्या जोडीला लोहार युथ फाउंडेशन, जे युवकांचं संघटन आहे परंतु त्यांचंही काम चांगलं आहे, त्यांच्यासाठी मी अहिल्यानगरमध्ये या अगोदर जसं उल्लेख केला तसे बरेच कार्यक्रम आम्ही त्या संस्थेच्या बॅनरखाली घेतले होते. आणि या दोन्ही संस्थांनी मिळून, या दोन्ही संस्थांचे अध्यक्ष, एका संस्थेचे अध्यक्ष जे थोरात साहेब आहे आणि दुसऱ्या संस्थेचे किशोर सोनवणे आणि त्या सर्वांचे पदाधिकारी यांनी मिळून निर्णय घेतला की आपल्याला अहिल्यानगरमध्ये कार्यक्रम घ्यायचा आहे, ज्यांना अहिल्यानगरची पूर्ण पार्श्वभूमी माहीत आहे आणि ज्यांचं सोशल वर्क, ज्यांचं समाजकार्य सक्रिय अहिल्यानगर शहरात आणि जिल्ह्यात आहे, तर त्यांना आपण स्वागत अध्यक्ष नेमलं पाहिजे. आणि ह्या दोन्ही संस्था आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील लोहार बांधव यांनी मिळून माझी स्वागत अध्यक्षपदी निवड केली आणि ती मोठ्या आनंदाने मी स्वीकारली, कारण याच्यातून आमच्या समाजाची सेवा करण्याची एक मोठी संधी मला प्राप्त झालेली आहे.
हा मेळावा अखिल लोहार समाज विकास संघ तसेच लोहार युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील जे काही लोहार समाज आहे यांच्या संयुक्त विद्यमानाने हा वधूवर परिचय मेळावा आपला या ठिकाणी होतोय. यामागचा नेमका तुमचा उद्देश काय आहे?
यामागचा आमचा उद्देश असा आहे की जेव्हा एक संस्था कुठलाही कार्य करते तेव्हा त्यांना लिमिटेशन येतात. कुठलाही कार्यक्रम घ्यायचा असेल त्याला आर्थिक पाठबळ लागतं, मनुष्यबळ लागतं आणि तो विषय जो आपण घेतलेला आहे तो पुढे गेला पाहिजे.
एकंदरीत लोहार समाजाच्या वधूवरांसाठी जो काही आपण परिचय मेळावा आयोजित केलेला आहे, एकंदरीत तुमच्या पूर्ण नियोजनानुसार तुम्हाला काय वाटतं, हा मेळावा कितपत यशस्वी होईल?
आम्ही जो मेळावा घेत आहे, अखिल लोहार समाज विकास संघ आणि लोहार युथ फाउंडेशन तसेच अहिल्यानगर शहर आणि जिल्ह्यातील लोहार समाज बांधव आम्ही सर्वजण मिळून हा मेळावा यशस्वी करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्याचं कार्यक्रमाचं प्लॅनिंग चालू आहे. तर या दोन्ही संस्था यांचे पदाधिकारी आणि सदस्य महाराष्ट्रभर आहेत, त्यांचाही आम्हाला या कामासाठी उपयोग होणार आहे. तसंच मीडियामधून आम्ही याची प्रसिद्धी बऱ्यापैकी दिलेली आहे. आमच्या 2 मीटिंग अहिल्यानगर शहरात झालेल्या आहे आणि त्याला महाराष्ट्रभरातून आमचे सभासद लोहार बांधव आले होते. आम्ही अहिल्यानगर शहर आणि जिल्ह्यात न्यूजपेपरच्या माध्यमातून, वर्तमानपत्रातून याची प्रसिद्धी दिलेली आहे. व्हॉट्सअपचे आमचे समाजाचे वेगवेगळे ग्रुप आहे, त्याच्यावरही प्रसिद्धीचं काम चालू आहे. तसंच आम्ही वेबसाईटचं एक पेज बनवणार आहोत खास या मेळाव्यानिमित्त. त्याची लिंक काय थोड्याच दिवसात आम्ही शेअर करणार आहोत, जाहीर करणार आहोत. तुम्ही जसं माझा आता हा इंटरव्ह्यू घेत आहात, हाही आम्ही त्याला अपलोड करणार आहोत. आणि आतापर्यंत जे जे आम्ही प्रसिद्धी माध्यम वापरलेलं आहे ते या वेब पेजला लोड होणार आहे. तर असे हे सर्व प्रसिद्धीचे माध्यम वापरून, सोशल मीडिया वापरून आम्ही महाराष्ट्रभरातील प्रत्येक जिल्ह्यात जाण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आम्हाला त्याच्यात यशस्वीता येत आहे.
सर, कुठलाही समाज जर घेतला तरी त्या समाजातील जी मुलं मुली आहेत, अर्थात वधूवर, यांना अनुरूप स्थळ मिळत नाहीये. तर नेमकं तुमच्या अनुभवानुसार तुम्ही या मागचं नेमकं कारण आम्हाला काय सांगणार?
सध्या काय होतंय की मुलं मुली दोन्हीही शिक्षणाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. ते शिक्षित होत आहेत, उच्च शिक्षण घेत आहेत, ती खरोखर खूप चांगली बाब आहे. परंतु हे शिक्षण घेत असताना काही केसेसमध्ये, कारण प्रत्येक वधू आणि प्रत्येक वर हा वेगवेगळ्या प्रकारचा आहे, तर काहींचं शिक्षणामुळे आणि बऱ्याच वेळा मुलांनाही वाटतं की आपल्याला शिक्षण झाल्यावर नोकरी लागली पाहिजे, नोकरीत आपण सेटल झालं पाहिजे, सेटल झाल्यावर घर झालं पाहिजे. तर त्या ह्या बाबींमध्ये न कळत दुर्लक्ष करून त्या मुला मुलींचं न कळत वय वाढलं जातं. हा एक मुख्य कारण आहे. जेव्हा वय वाढतं तेव्हा अनुरूप स्थळ भेटत नाही. आणि जे शिक्षण असेल, समजा एखाद्याचं इंजिनिअरिंगमध्ये बीटेक किंवा पोस्ट ग्रॅज्युएट त्याने केलेलं असेल, परदेशात जाऊन शिक्षण घेऊन आलेलं असेल, तर तसं अनुरूप स्थळ भेटण्यासाठी थोडीशी कमतरता असते स्थळांची, दोन्ही बाबतीत, मुलांच्या आणि मुलींच्या. एखाद्याने मेडिकलचं उच्च शिक्षण घेतलेलं असतं, अनुरूप मेडिकलचं डॉक्टरच मिळेल असं नाही, तर त्यांना त्यावेळेस काहीतरी हे करून वेगळ्या फील्डचं अनुरूप जे स्थळ असेल ते स्वीकार करावा लागतो. हे एक मुख्य कारण मला त्यामागचं वाटतं.
सर, हा जो वधूवर मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे, तर यासाठी या वधूवर मेळाव्यासाठी ज्या वेगवेगळ्या संस्था या ठिकाणी एकत्र आलेल्या आहेत, त्यातील मुख्य आकर्षण काय असणार आहे?
ह्या मेळाव्यासाठी आम्ही दोन संस्था तर आयोजक आहोत आणि शहरामधील आणि जिल्ह्यामधील लोहार समाज बांधव यामध्ये सहभागी झालेले आहेत. यातील मुख्य आकर्षण म्हणजे की या अगोदर आमच्या समाज झालं नाही अशी स्मरणिका आम्ही या निमित्ताने काढत आहोत. याला पुस्तिका म्हणता येईल. वधूवरांचे बायोडाटा आम्हाला मिळत आहेत, जे आम्ही व्हॉट्सअप नंबर दिलेले होते किंवा ईमेल ID दिलेले होते किंवा नातेवाईकांमार्फत आम्हाला या ठिकाणी आम्ही जो पत्ता दिलेला आहे तिथे आम्हाला मुला-मुलींचे बायोडाटा येत आहेत. मुला-मुलींचे बायोडाटा, त्यांचा फोटो आम्ही या स्मरणिकेमध्ये छापत आहोत. तर त्यातून आणखी आम्ही काही लेखही त्यात देणार आहोत की या वधूवरांसाठी कोणी काउन्सिलर असेल, समुपदेशक असेल, त्यांचे लेख यामध्ये छापले जाणार आहेत. तसेच आमच्या समाजातील मुला-मुलींसाठी ज्या सरकारी योजना आहेत, वसतिगृहाच्या योजना असतात, शिक्षणात स्कॉलरशिप असते, महाज्योती म्हणून खास आमच्या समाजासाठी, OBC समाजासाठी काम करते, तर महाज्योतीच्या सर्व योजना, त्याचं GR यामध्ये चांगले जे लेखक आहेत आमच्या समाजातले किंवा जे योजना ज्यांना जवळून माहिती आहेत अशांचे लेख असणार आहेत. सध्या काही महिन्यांपूर्वीच लोहार आर्थिक महामंडळ याला मंजुरी मिळालेली आहे. हे लोकांपर्यंत जाण्यासाठी हे एक चांगल्या प्रकारचं माध्यम आहे. तर त्याचाही लेख आणि त्याचे GR, त्याचा फॉर्म आम्ही या स्मरणिकेमध्ये टाकणार आहोत. तुम्ही जो म्हणाले की याचं आकर्षण काय असणार आहे, तर स्मरणिकेचं प्रकाशन पहिल्या उद्घाटन सत्रात होणार आहे आणि ती प्रत्येक स्मरणिका ज्यांचे ज्यांचे बायोडाटा आम्हाला मिळालेले आहेत वधू आणि वरांचे, त्यांच्या प्रत्येकाच्या हातात ही स्मरणिका जाणार आहे.
या वधूवर परिचय मेळाव्यामध्ये सर एकंदरीत नवीन जे मुलं आहेत ज्यांचा प्रथम विवाह आहे असे मुलांबरोबर जे घटस्फोटित आहे, जे विधुर आहेत, ज्या मुली विधवा आहेत असे या परिचय मेळाव्यामध्ये आपला सहभाग घेऊ शकतात का?
आम्ही मेळाव्याचं हेडलाईनच असं ठेवलेलं आहे की वधूवर परिचय मेळावा. तो अर्थातच आमच्या लोहार समाजाचा आहे. आम्ही कुठेही म्हटलेलं नाही की कुणी यावं आणि कुणी नाही यावं. तर आम्हाला जे घटस्फोटित आहेत त्यांचेही बायोडाटा मिळत आहेत, म्हणजे त्यांचा सहभाग निश्चितच असणार आहे. परंतु जे प्रथम विवाह करतात त्यांचा प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणात आहे.
सर, हा वधूवर जो मेळावा होणार आहे हा केव्हा आणि कुठे असेल?
हा जो वधूवर मेळावा आहे तो अहिल्यानगर शहरातील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय जे टिळक रोडला आहे आणि जे बाहेर गावाहून लोक येतात त्यांना मी सांगू शकेल की 3 नंबरचं बस स्टँड किंवा त्याला पुणे बस स्टँड म्हटलं जातं, त्यापासून पायी अंतरामध्ये लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय आहे. या ठिकाणी हा मेळावा संपन्न होत आहे 11 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता.
11 जानेवारी 2026 रोजी हा पूर्ण महाराष्ट्रातील लोहार समाजातील मुला मुलींसाठी वधूवर परिचय मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जर या वधूवर परिचय मेळाव्यामध्ये अनेक मुला मुलींना जर सहभाग घ्यायचा असेल तर ते कशा पद्धतीने तुमच्याशी संपर्क करू शकतील?
मी या ठिकाणी सांगू शकेल की जे वधूवर असतील आणि त्यांचे पालक असतील, आम्ही बऱ्यापैकी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर ते बायोडाटा पाठवू शकतात मुलं आणि मुलींचा. त्यानंतर जे काही व्यावसायिक असतील, स्मरणिकेमध्ये देण्यासाठी स्वागत मूल्य आम्ही ठेवलेलं आहे. असं काही फिक्स कन्फर्म मूल्य नाही आहे, पण आपल्या व्यवसायाची पण जाहिरात त्या ठिकाणी ते करू शकतात. तर मी असं आव्हान करेल की आम्ही जे नंबर दिलेले आहेत त्या नंबरवर संपर्क करून त्यांनी आपले बायोडाटा पाठवायचे आहेत. आणि जरी काही माहिती नाही मिळाली तर आजच्या या मुलाखतीमधून मी जे सांगतो आहे, तर 11 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता येणाऱ्या पुढच्या महिन्यातील 11 जानेवारी 2026 रोजी हा मेळावा लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय, टिळक रोड, अहिल्यानगर या ठिकाणी संपन्न होत आहे. डायरेक्टली त्या ठिकाणी जरी हे आले वधूवर तरी आम्ही त्या ठिकाणी ॲक्च्युअल ॲट the point अशी नोंदणी ठेवणार आहे, ज्याला स्पॉट नोंदणी म्हणू शकतो. तेही फॉर्म आम्ही उपलब्ध करणार आहे, त्या ठिकाणी ते नोंदणी करू शकतात. तसेच आम्ही एक लिंक प्रसारित करणार आहोत वेबसाईटच्या पेजला, जी ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी ते तो फॉर्म भरू शकतील आणि ती माहिती आमच्यापर्यंत येणार आहे.
सर, लोहार समाजातील ज्या वधूवर मेळाव्यामध्ये जे लोक सहभागी होऊ इच्छितात अशा मुला मुलींच्या पालकांसाठी किंवा लोहार समाजातील मुलांच्या पालकांसाठी तुम्ही काय आव्हान कराल?
मी या माध्यमातून सांगू शकेल की आमच्या समाजात लग्न जुळवणं हा एक मोठा गहन प्रश्न निर्माण झालेला आहे. तर वधू आणि वर, उपवर जे वधू आणि वर आहेत त्यांच्या पालकांना या माध्यमातून मी सांगू शकतो की त्यांना खूप चांगल्या प्रकारची संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. एकाच ठिकाणी एकाच वेळी अनेक स्थळं त्यांना पाहण्यासाठी मिळणार आहे. या संधीचा त्यांनी जरूर लाभ घ्यावा अशी मी या निमित्ताने विनंती करेल.
सर, 11 जानेवारी 2026 ला जो काही लोहार समाजातील वधूवरांसाठी जो काही परिचय मेळावा होतो, एकंदरीत हा परिचय मेळावा झाल्यानंतर आपल्या सर्वांना नेमकं कुठलं सकारात्मक चित्र पाहायला मिळेल?
आम्ही सध्या आम्हाला जो वाढता प्रतिसाद मिळत आहे तर आम्हाला खूप आनंद होत आहे की आम्ही जो कार्यक्रम दोन्ही संस्था आणि शहरातील समाज बांधव यांनी मिळून ठेवलेला आहे, आम्हाला प्रतिसाद खूप चांगला येत आहे. आणि आम्हाला आशा आहे सर्व मिळून जेवढे स्वागत समितीमध्ये आहेत किंवा जे आयोजक आहे, आम्हाला आशा आहे की या मेळाव्यामधून अनेक लग्न जुळली जाणार आहेत, लग्न जमवली जाणार आहेत आणि भविष्यात याचा प्रतिसाद पाहून आम्ही सामूहिक विवाह भरवण्याचा तोही विचार करत आहोत. पुढचं पाऊल आमचं असणार आहे की सामूहिक विवाह समाजातील मुलामुलींचे ठेवण्याचा.
नक्कीच हा वधूवर परिचय मेळावा लोहार समाजातील मुला मुलींना नक्कीच अनुरूप स्थळ मिळवून देणारा ठरणार आहे. खऱ्या अर्थानं लोहार समाजातील मुला मुलींच्या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक अशा विविध क्षेत्राचं बळकटीकरण करणारा ठरणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या रोखठोक गप्पा गोष्टी या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.